तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Sahyadricha Rakhndar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खरं तर मित्रांनो आज आपला एक असा भन्नाट व्हिडिओ आहे आणि तुम्ही पाहू शकता ही जी काही कॅन्ड आहे त्या कॅन्डाचा वापर करून आज आपण खेकडी पकडणार आहोत. तर मंडळी अशा प्रकारे ही कॅन्ड आहेत, जे घरामध्ये जे खराब झालेले कॅन्ड आहेत त्यांचा वापर करून हा ट्रॅप बनवलेला आहे. तर इकडे पाहू शकता त्याला छोटी छोटी बिळं पाडलेले आहेत. त्याच्यानंतर या साईडला जी आपली प्लास्टिकची पाणी बॉटल असते किंवा पाणी बॉटल असते त्याचा वापर करून अशा प्रकारे ट्रॅप तयार केला आहे. म्हणजे ही संपूर्ण पाण्यामध्ये टाकल्यानंतर या साईडने खेकडी एंटर करतात आतमध्ये आणि त्यांना परत इथून आतमध्ये गेल्यानंतर परत बाहेर येणे अवघड असतं. त्याच्या प्रकारे इथून ही एक जागा तयार केली, याच्यामधून आपण खेकडी बाहेर काढू शकतो. असा एक छोटा डबा ठेवला जातो, त्याच्यामध्ये चिकनचं वेस्टेज वगैरे टाकलं जातं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मासासुद्धा ठेवू शकतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे हे केलं जातं आणि ते पॅक केल्यानंतर संपूर्ण असं आतमध्ये ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपला हा संपूर्ण जुगाड तयार होतो. तर पाहू शकता असे तीन आम्ही कॅन तयार केलेले आहेत आणि आता ते टाकण्यासाठी चाललेलो आहोत. तर मित्रांनो जिथे आपल्याला कॅन टाकायचे आहे त्यावरती आपण आलेलो आहोत, तर इथे आपण कॅन टाकणार आहोत आणि समोरची जी सांड उडते तिकडे त्या साईडला देखील काही कॅन टाकणार आहोत. असे तीन कॅन आपण संपूर्ण दो, दोन्ही ठिकाणी टाकणार आहोत. तर चला कॅन टाकूयात आपण.
मित्रांनो, एक जे कॅन आहे तो आपण या साईडला टाकलेला आहे, कारण की ही थोडंसं मोठं डबकं आहे, विहिरीसारखंच आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्या दुसऱ्या साईडला आपण दुसरं हे जे कॅन आहे ते टाकणार आहोत. आणि त्याच्या त्याला बांधलेली जी दोरी आहे तर ती दोरी ना साईडला जर एखादं झाड वगैरे असेल किंवा दगड ठेवून ती बांधली जाते, कारण की ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलं नाही पाहिजे. तर ही स्थिर जागे म्हणून काय प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या ठिकाणी आपण पाणी वाहत असतो त्या ठिकाणी जर ते जुगाड लावला आपण तर ते वाहून जाऊ नये, ते एका ठिकाणी स्थिर राहावं, त्याच्यासाठी ही दोरीचा वापर केला जातो. तर आता आपण बांधून घेतो हे सगळं. तर मित्रांनो, फायनली आपले तिन्ही जे खेकड्याचे ट्रॅप आहेत ते लावून झालेले आहेत. आपण एक त्या साईडला सेट केलाय आणि बाकी दोन या डबक्यामध्ये टाकलेले आहेत. तर मित्रांनो, चला उद्या सकाळी आपण पाहणार आहोत की आपल्याला किती खेकडी मिळाल्या आहेत. तर तोपर्यंत धन्यवाद. चला तर भेटूया उद्या सकाळी. लागते एकदम बरं का याच्यामध्ये चार पाचच आणि बरं इकडे आतमध्ये बोलले आतमध्ये. तर मित्रांनो, एकाच कॅनमध्ये आपल्याला जवळजवळ पाच ते सहा खेकडी मिळालेले आहेत आणि अजून आपले दोन कॅन बाकी आहेत. ती एक इथे या साईडला एक टाकलेलं आहे आणि इकडे जी सँड उडते त्या साईडला एक टाकलेलं आहे. तर चला आपण ह्या खेकडी अगोदर काढून घेऊ.
पाहू शकता हे अशा साईजच्या खेकडे, थोडीशी छोटी मोठी साईज अशा एकत्रित वेगवेगळ्या पाच ते सात खेकडे आपल्याला या कॅनमध्ये जवळजवळ मिळालेले. हा हा जो आपला डबडा आहे, कॅन आहे, त्याच्यापासून आता जवळजवळ आपल्याला एवढ्या अशा खेकडी मिळाले इथं पाहू शकता आपण. खूप छान मोठ्या मोठ्या साईजच्या खेकडी मिळालेत. आता आपण जाणार आहोत पुढचं एक कॅन आहे ते काढण्यासाठी. आहेत बरं का, छोट्या मोठ्या अशा साईजच्या तीन खेकडी मिळाले. या बरं आता पाहूया पाहूया. हे एक जे कॅन असतं मित्रांनो, ते बुडण्यासाठी आपण त्याच्यामध्ये दगड टाकलेली होती. कधी कधी आपण दगड साईडला पण लावू शकतो. चला आता आपण ह्या खेकडी काढून घेणार आहोत. थोडं की तर मित्रांनो, एक छोटी होती ती आपण विहिरीमध्ये सोडून दिली आणि ही एक म्हणजे अशा दोनच खेकडी या कॅनमधून आपल्याला मिळाले. तर चला आपण जाऊयात आता तिसऱ्या कॅनकडे. त्या कॅनमधून आपल्याला किती खेकडी मिळतात ते पाहूयात. चला. आणि तिसरं जे कॅन आपलं आहे ना ते इथं जवळच आहे, तर ते आता आपण काढायला जाऊया. याच्यात पण आहेत किती आहेत ते पाहूयात आपण आता. अं, एक दोन तीन. साईज देखील पाहू शकता मित्रांनो, एकदम छान अशी साईज मिळाली आपल्याला. मोठी साईज आहे एकदम. अग्रेसिव्ह आहे ना. हिची देखील साईज एकदम छान आहे. तर हिचा एक शिंगडा आपण अं, मोडला होता आणि पाहू शकता एक म्हणजे रात्रभर ह्या खेकडी एका डबड्यामध्ये असल्यामुळे ना त्यांच्या त्यांच्यामध्ये थोडंसं लढाई झाल्यामुळे ह्या त्यांच्या नांग्या वगैरे तुटतात कधी कधी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आहे ना जवळजवळ आपल्याला अं, आजच्या या जो खेकडे पकडण्याचा जो ट्रॅप आहे त्याच्यामधून जवळजवळ आपल्याला आहे ना कमीत कमी अं, दहा ते बारा खेकडी मिळालेल्या आहेत. आणि पाहू शकता हे- आणि हे जे कॅन आहेत ना हे खरं तर एकदम म्हणजे अं, जे टाकून दिलेले कॅन वगैरे असतात खराब झालेले, ते तुटलेले वगैरे, ते पाहू शकता. त्याचा वापर करून आपण हे अं, जुगाड बनवलेले होते आणि त्याच्यापासून आपण जवळपास एवढ्या खेकडी अं, इथे पाहू शकता, जवळपास एवढ्या खेकडी आपण या आज या ट्रॅपच्या माध्यमातून पकडलेल्या आहेत.